नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आलेलो आहे धुळ्याला आणि धुळ्याला जर आले तुम्ही तर इथले स्पेशल असे पोहे तुम्ही खायला बिलकुल विसरू नका. अतिशय टेस्टी पोहे आहेत. नाव आहे प्रकाश टेस्टी पोहे सेंटर. खूप प्रसिद्ध असं पोहे सेंटर आहे. याच्या गर्दीवरून तुम्हाला अंदाज येत असेल की किती प्रसिद्ध आहे आणि क्वालिटी सुपर बसते. आणि आता त्यांचे रेट्स बघा किती झालेले आहे. बिना शेव 15 रुपये, शेव पोहे 20 रुपये, स्पेशल शेव 25 रुपये, रस्सा पोहे 30 रुपये. हे बघू शकतो, इथे बनता आहेत पोहे आणि हे मशीन जे आहे ते कंटिन्यू चालू असतं पोह्यांचं. दादा, किती प्लेट असता हो एका ह्याच्यात? एका ह्याच्यात किती प्लेट असता?
40.
40 प्लेट. हा, अरे हे बघा, 40 प्लेट बनवत आहे. आणि नाव काय आपलं?
प्रकाश पोहे.
हां, नाही नाही, चालू कधी केलं होतं?
सकाळी 7 वाजता.
7ला चालू होतं आणि दुपारपर्यंत किती?
1 वाजेपर्यंत.
1 वाजेपर्यंत. आणि तुम्ही सुरू कधी केली गाडी ही?
आता 25 वर्ष राहिले.
कितवी पिढी आहे तुमची?
तिसरी पिढी.
हा, तिसरी. कारण की मी कॉलेजला होतो तेव्हापासून खातो इथे. म्हणजे मी होतो इथे साधारण 2000 साली, 2000, 2001ला काहीतरी 5-7 रुपयाला मिळायचे तेव्हा.
5 रुपयाला.
5 रुपयाला, 5 रुपयाला. सो आता मिळत आहे इथे. आणि आता रस्सा पोहे पण चालू केले का? आधी नव्हते. हां, हे बघा, प्रकाश टेस्टी पोहे सेंटर अतिशय प्रसिद्ध असं टेस्ट पोहे सेंटर आहे. सो तिसरी पिढी त्यांची काम करते आणि त्यांचं स्पीड बघा काय खतरनाक असतं. कंटिन्यू यांचं मशीन चालू असतं इथे आणि गरमागरम पोहे इथे मिळवले जातात. आणि सर्व करण्याची पद्धत बघा, कागदात दिले जा. कैसे लगता है पोहे?
एक नंबर.
कब से खा रहे हो?
मैं 6 साल से.
कितना?
6 साल.
अच्छा, बेस्ट.
बेस्ट एकदम.
क्या अच्छा लगता है आपको इधर?
क्वालिटी कहीं नहीं है धुलिये में पूरी.
पूरी दुनिया में क्वालिटी नहीं है ना? कितने में लिया आप? अच्छा,
बहुत जूनी दुकान है.
20 साल से खा रहे हो? कितने कितने रुपए? 5 रुपए में पोहा था. हाँ? सो अभी हम लोग भी टेस्ट करेंगे उसका टेस्ट. सो दादा, एक प्लेट बनवा आमची.
पाणी बॉटल दे.
दादा, 25 वाले दो बनाइए. हा, सो आता ही प्लेट बनते आपली. आपण ऑर्डर केलेली आहे स्पेशल पोहे, जी यांचे अतिशय प्रसिद्ध आहे. अशा पद्धतीने कागदात दिले जातात पोहे. यांनी प्लेट चालू केलेली नाही, कारण की ही त्यांची स्पेशालिटी आहे. त्याच्यानंतर त्याच्यात त्यांचा स्पेशल मसाला येतो आणि त्याच्यात कांदा आणि स्पेशल स्पेशल शेव.
पार्सल घ्यायचं आहे.
दादा, स्पेशल शेवमध्ये कोणती वेगळी टाकतात? अच्छा, ही रतलामी आहे का? अच्छा, ही बनलेली. अच्छा, ही बनलेली आहे पोह्यांची प्लेट. आपण टेस्ट करणार आहोत आता. पाहू शकतो, आपण टेस्ट करणार आहोत पोहे.
अप्रतिम पोहे आहे मित्रांनो आणि क्वांटिटी बघा, त्याच्यावरून तुम्हाला समजेल इथे लोक काय येतात. आणि प्लस क्वालिटी खूप वर्षापासून, 5 वर्षापासून, म्हणजे बरं 5 रुपयापासून यांनी चालू केलेले ते पोहे आज 25 रुपयापर्यंत ते 30 रुपयापर्यंत आलेली आहे. अप्रतिम टेस्ट आहे. गर्दीवरून तुम्हाला समजत असेल क्वालिटी काय असेल. सकाळी 7 वाजता इथे शार्प चालू होतं आणि दुपारी 1 वाजेपर्यंत चालू असतं आहे. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर धुळ्यातील जेल रोड प्रसिद्ध असं ठिकाण आहे, तर जेल रोडवरच प्रकाश टेस्टी पोहे सेंटर हे इथे तुम्हाला मिळेल. नक्की या, व्हिजिट करा आणि पोहे टेस्ट करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्यांचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आता मी पोह्यांवर ताव मारणार आहे. धन्यवाद.